कारण की कोकणात आता कोण नाही आहे, खानदेशमध्ये नाही, विदर्भात नाही, मराठवाड्यात नाही, आता पश्चिम महाराष्ट्रातच. आणि ते सुद्धा अख्खेच पश्चिम महाराष्ट्र नाही, एक 2-3 जिल्हे म्हणजे ते तर, त्यामुळे त्यांना भरपूर वेळ त्यांच्याकडे असल्यामुळं ते आता त्यांनी आता माझ्या ह्याच्यात तर 4 त्यांनी सभा दिल्यात. शेवटी व्यक्ती स्वातंत्र्य 4 काय 40, आता भरपूर वेळ आहे म्हणल्यानंतर कोपरा सभा घ्यायच्या तर त्या सुद्धा ते घेऊ शकतात.
मधल्या काळामध्ये आरक्षणाची लढाई राज्यभरामध्ये मोठ्या प्रमाणात तीव्र होती. अशा वेळी तुमचं मत प्रामुख्याने विचारात घेतलं जायचं, अनेक वेळा तुमच्याकडे सल्ला मसलत होत होती. आता पुन्हा एकदा या त्यानंतर प्रामुख्याने जातीनिहाय जनगणनेची मागणी जी आहे ती जोर धरू लागली राज्यामध्ये.
अहो, एक लक्षात घ्या ना, त्यावेळेस आता सध्याचे जे यशवंत विचार सारखं त्यांचं ते जोडले जातात ज्यांच्याबरोबर, कारणीभूत तेच लोक आहेत. VP सिंगचं गव्हर्नमेंट होतं पंतप्रधान असताना, मंडल आयोग तुम्ही लागू केला, त्याच्यात काय म्हणलं की त्यात मंडल आयोगचं काय ही इकॉनॉमिकली बॅकवर्ड क्लास, ह्यांनी काय केलं, त्याचं इंटरप्रिटेशन काय केलं, फक्त बॅकवर्ड क्लाससाठी, आर्थिकदृष्ट्या दुर्बळ, मग कुठल्याही जाती जमातीतला असला त्याला लागू करायला हवं होतं. म्हणजे तिथं तुम्ही तेढ निर्माण केला, लोकांमध्ये वादावादी निर्माण करली, व्यक्ती केंद्रित तुम्ही झाला, तुम्हाला मतं पाहिजे होते म्हणून तुम्ही हे केलं. त्यानंतर तेवढ्यावर थांबले नाही, 23 मार्च 94चा जो GR आहे, GR मध्ये नाही, नोटिफिकेशन काढलं आणि आरक्षण देऊन टाकलं. आज मला सांगा तुम्हाला नेमकं काय करायचंय? लोकांनी अशा लोकांना लांब ठेवलं पाहिजे, हद्दपार केलं पाहिजे. आणि दर 10 वर्षानंतर जातीन्याय जनगणना जी व्हायला पाहिजे ती झालेली नाहीये, 20 वर्ष होऊन गेले. तर एवढं सगळं हे करत असतं करण्यापेक्षा एक जातीन्याय तुम्ही जनगणना करा, ज्या ज्या जातीचं जेवढं पॉप्युलेशन त्याप्रमाणे देऊन टाका. संविधानात तेच लिहिलंय ना, का नाही?
शेवटचा प्रश्न, यशवंतराव चव्हाणांच्या पुरस्कारासंदर्भात, भारतरत्न संदर्भात तुम्ही नुकतंच वक्तव्य केलं होतं, अजूनही यांना
मिळणार, मिळणार, तुम्ही काळजी करू नका. माझं मोदींशी बोलणं झालंय, त्याची बॉडी असती आणि हे झाल्यानंतर केंद्रात दिल्लीला गेल्यानंतर त्यांच्याशी बसून संपूर्ण ते प्रस्ताव त्यांचे निश्चित द्यावा लागतो आणि ते होऊन जाईल. ह्यांना जर मला सांगा 2 नंबरचा जो पुरस्कार आहे म्हणजे तो आहे आपला पद्मविभूषण आणि मग त्यानंतर पद्मभूषण. त्यांना जर पद्मविभूषण तर ह्यांना भारतरत्न आम्ही देणार. तिथं पण हे मग तुम्हाला आत्ताच का सुचलं? मला सुचलं कारण की मोदीजी सातारा जिल्ह्यात आले आणि ते सुद्धा यशवंतराव चव्हाणांच्या कर्मभूमीत झाले. आम्हाला सुचलं तरी तुम्हाला सुचलं का? मानसपित्याबद्दल काय सुचलं का? नाही सुचलं. तुम्ही आपलं घेऊन मोकळे झाला, मानसपित्याला विसरून गेले.